शेवटची कवी.
कवितेचं शीर्षक आहे आचरण. शाहू महाराजांवर आधारित रचना आहे. कवितेचं शीर्षक आहे आचरण. आपल्या जयंतीचा सोहळा महाराज मोठ्या उत्साहानं साजरा केला. आपल्या जयंतीचा सोहळा महाराज मोठ्या उत्साहानं साजरा केला आणि गावचा समदा रस्ता होता गुलालानं नाहून गेला. गावचा समदा रस्ता होता गुलालानं नाहून गेला. त्या गगनचुंबी घोषणेने, त्या गगनचुंबी घोषणेने मंत्रमुग्ध सारे गाव होते झाले. त्या गगनचुंबी घोषणेने मंत्रमुग्ध सारे गाव होते झाले. आणि छत्रपतीचे विचार वाटले कृतीमध्ये आले. छत्रपतीचे विचार वाटले कृतीमध्ये आले. पण त्याच गावात महाराज काल भयंकर प्रकार घडला. पण त्याच गावात महाराज काल भयंकर प्रकार घडला आणि गुलालानं भरलेला समदा रस्ता रक्तरंजित ओसाड होऊन पडला. गुलालानं भरलेला समदा रस्ता रक्तरंजित ओसाड होऊन पडला. पोरीची सख्खी माय आणि भावानं घात केला. पोरीची सख्खी माय आणि भावानं घात केला आणि कोयत्यानं गळा चिरून आंतरजाती विवाहाचा निषेध झाला. कोयत्यानं गळा चिरून आंतरजाती विवाहाचा निषेध झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्या मुलीच्या देहाने प्रश्न केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्या मुलीच्या देहाने प्रश्न केला, अरे जयंतीतून आलेला विचार एवढा मानसिक गुलाम कसा झाला? जयंतीतून आलेला विचार एवढा मानसिक गुलाम कसा झाला? महाराज आपलाच संदेश, महाराज आपलाच संदेश आपल्याच उच्च शिक्षित माणसांच्या सहवासात का दिसत नाही? महाराज आपलाच संदेश आपल्याच उच्च शिक्षित माणसांच्या सहवासात का दिसत नाही? आणि छत्रपतीने बहिणीचा केलेला आंतरजाती विवाह आजही जागृत समाजाला आदर्श का वाटत नाही? आजही जागृत समाजाला आदर्श का वाटत नाही? त्या चंद्रावरील प्रगतीने आपण खुश आहोत. त्या चंद्रावरील प्रगतीने आपण खुश आहोत. मनाचा खरा विकास कधी होणार आहे? त्या चंद्रावरील प्रगतीने आपण खुश आहोत. मनाचा खरा विकास कधी होणार आहे? आणि स्त्री आणि पुरुष दोनच जाती, फुलेंचा विचार मनाच्या गाभाऱ्यात कधी रुजणार आहे? स्त्री आणि पुरुष दोनच जाती, फुलेंचा विचार मनाच्या गाभाऱ्यात कधी रुजणार आहे? आणि महाराज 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 जयंत्या घोषणा पिढ्यान पिढ्या गुंजत राहतील. महाराज जयंत्या घोषणा पिढ्यान पिढ्या गुंजत राहतील, पण खंत ही मनाला झोंबते. छत्रपती शाहूंचे विचार आचरणात कधी येतील? छत्रपती शाहूंचे विचार आचरणात कधी येतील? धन्यवाद.